विट्यात अनैतिक संबंधाच्या कारणावरून तरुणाचा निर्घृण खून. विटा शहरातील ITI कॉलेजजवळ अनैतिक संबंधाच्या वादातून एका तरुणाचा कोयत्याने निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना काल शनिवारी 8:15च्या सुमारास घडली. खून झालेल्या तरुणाचे नाव साई गजानन सदावर्ते, वयवर्ष 29, राहणार ITI कॉलेजजवळ विटा. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अमीर नजीर फौजदार, राहणार मिरज, याच्या बहिणीसोबत साईचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता. तसेच तिला उसने पैसे मागितल्यामुळे अमीर संतापला होता. या रागातून अमीर फौजदार यांनी दोन साथीदारांसह ITI कॉलेजजवळील साळशिंगे रोडवर साई सदावर्ते यांना थांबवले आणि कोयत्याने डोक्यात वार करून त्यांची हत्या केली. या घटनेनंतर साई सदावर्ते यांच्या पत्नी पूजा सदावर्ते यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अमीर फौजदार आणि त्याच्या दोन साथीदारांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. विटा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. Bureau report, SK news Marathi, Vita.